वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. नहि ज्ञानेन सदृशं पवित्रमिह विद्यते तत्स्वयमेव संसिद्ध कालेनात्मनि विन्दति. श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला ज्ञान देताना म्हणतात, अर्जुना, ज्ञानास ह्या जगामध्ये ज्ञानासारखं काहीच पवित्र नाही. नाही ज्ञानेन सदृशम पवित्र विद्यते न तत्स्वयं योग संसिद्ध कालेनात्मनि विन्दति. आणि हे ज्ञान घेतल्यानंतर त्या ज्ञानासारखं काहीच पवित्र नाही. आणि हे जर ज्ञान तुम्ही घेतलं तर हे ज्ञान घेतल्यानंतर काही काळानं का होईना पण त्या ज्ञानी परमेश्वराची प्राप्ती निश्चित होत असते. काय बाबा, तर हे ज्ञान जर लाभलं तुम्हाला तर काय होते माहिती आहे का? नाही ज्ञानेन सदृश पवित्र मिळते तत्स्वयमेव संतती कालेन आत्मनिविंदती. पण हे ज्ञान कोणाला होत असतंय? श्रद्धावान लभते ज्ञान. जो श्रद्धावान माणूस आहे, ज्याची परमेश्वरावर श्रद्धा आहे, साधू संतावर श्रद्धा आहे, अशा माणसाला हे ज्ञान होत असते. श्रद्धावान लभते ज्ञानम आणि तत्पर सहितेंद्रिय, आणि त्याचे इंद्रिय ताब्यात पाहिजे. नाहीतर इंद्रिय जर मोकाट असतील तर त्या माणसाला ज्ञान होत नसते. आणि ज्ञानम लब्धा परम शांती मचिरेना निगच्छती. आणि हे ज्ञान झाल्यानंतर त्या माणसाला परमशांती मिळू शकते. आणि पण कोणाला ज्ञान, हे ज्ञान कोणाला होत नाही? आज्ञेच्या श्रद्धानाचे संशयात्मा विनश्यती. जे अज्ञ आहे माणूस, अज्ञानी आहे, अश्रद्धा आहे, आज्ञेच्या श्रद्धांचे आणि संशय आहे, संशयात्मा विनश्यती, त्याचा विनाश होतो. आणि नायम लोकोस्ती न परो न सुखम संशयात्माना. आणि त्या माणसाला इथं बी सुख मिळत नाही आणि परलौकिक बी सुख मिळत नाही. नायम लोकोस्ती न परो न सुखम संशयात्मना. या म्हणून अर्जुनाला श्रीकृष्ण महाराज सल्ला देतात, अर्जुना, योग संन्यस्त कर्माणम ज्ञान संचिन्न संशयम आत्मवंतम न कर्माने निबध्नति धनंजय. योग म्हणजे काय माय बापो? योग म्हणजे परमेश्वराचं चिंतन करणे. म्हणून तू योग संन्यस्त कर्मानम, सर्व कर्माचा त्याग कर आणि परमेश्वराचं चिंतन कर. योग संन्यस्त कर्मानम आणि ज्ञान संचिन्न संशयम, ज्ञानाच्या तलवारीनं तुझे संशय सगळे छेदून टाक. आणि आत्मवंत, आणि अशा आत्मवंतम न कर्माने, आत्मवंत झालेल्या माणसाला कर्म बांधू शकत नाही. नमाम म्हणजे आत्मवंत कर्माने निबध्नति धनंजय. अशा आत्मवंत झालेल्या, आत्मवान झालेल्या, परमेश्वर परायण झालेल्या माणसाला हे कर्म बांधू शकत नाही. त्यामुळे अर्जुना, तस्मात ज्ञान संभूतम हृत्स ज्ञानासीनात्मना छित्वैनम संशयमग मा तिष्ठो तिष्ठ भारत. तुझ्या हृदयातल्या जे संशय निर्माण झालेत ना, ते संशय तू ह्या ज्ञानरूपी तलवारीनं छेदून टाक आणि छेदून टाकल्यानंतर मग तू उठ आणि युद्ध कर. ह्या तुझ्या जे मनात आलेले संशय येतं ते ज्ञानरूपी तलवारीनं छेदून टाक आणि उठ अर्जुना, हे युद्ध कर. कारण हे युद्ध कसं आहे अर्जुना, हे धर्मयुद्ध आहे. तर आता चेतो मिमम धर्म्यम संग्राम न करिष्यसी, तर हे युद्ध जर तू केलं नाहीस, आता चेतो मिमम धर्म्यम संग्राम न करिष्यसी ततो स्वधर्म कीर्तीमचे हित्वा पाप मवाप्स्यसी अकीर्तीमचा भूतानी कथयिष्यन्ति ते व्यायाम संभावित कीर्ती मरणादतिरिचिते. आणि जो संभावित माणूस असतो ना, त्याला अपकीर्ती ही मरणापेक्षा वाईट असते. म्हणून अर्जुना काय मरणादतिरिचिते. आणि मग त्याच्यामुळं तू हे युद्ध कर. तुझ्या हृदयात जे अज्ञानामुळे संशय निर्माण झालेत ते संशय ज्ञानरूपी तलवारीनं छेदून टाक आणि तू उठ आणि युद्ध कर. तर असं श्रीकृष्ण महाराजानं अर्जुनाला सांगितलं. आणि मग मला एक जणांनी विचारलं की बाबा, तुम्ही म्हणता की ज्ञान जर घेतलं तर ज्ञान घेतल्यानंतर काही काळानं का होईना पण जीवाला परमेश्वर प्राप्ती होते. तर हो, मी म्हणलं बरोबर आहे. त्याचा पुरावा काय म्हणले? मी म्हणलं पुरावा तुम्हाला 6व्या अध्यायात सापडेल. तर 6व्या अध्यायामध्ये का कसा सापडतो आपल्याला पुरावा त्याचा? तर श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला नेहमी म्हणतात, अर्जुना तू योगी हो. ते काय म्हणले, तपस्यापेक्षा योगी श्रेष्ठ आहे. तपस्वी वेदिक योगी ज्ञानी भोपी मतोधिक कर्मी भेचाधिक योगी तस्मात योगी भव अर्जुन. तो ज्ञानापेक्षा योगी श्रेष्ठ आहे, कर्मयोगापेक्षा योगी श्रेष्ठ आहे, तपस्यापेक्षा योगी श्रेष्ठ आहे आणि योगी तू हो. आणि योगी कसा हो? योगी म्हणजे योगी म्हणजे काय? योगी म्हणजे सतत परमेश्वराचं चिंतन करणारा माणूस. तर तसा तू योगी हो, सतत माझं चिंतन कर. ते म्हणला, अर्जुन म्हणला, योगी म्हणजे काय? ते म्हणले योगी म्हणजे योगी हा पावन मनाचा असतो. योगी पावन मनाचा साहे अपराध जनाचा, जग रागे झाले वन्नी संती सुखे व्हावे पाणी, तुम्ही तरुण स्वतःला ताटे उघडा ज्ञानेश्वर. असं मुक्ताबाईनं योगी याची व्याख्या केली. ते म्हणले अरे तुम्ही उतारा आणि जगाला तारा आणि ताटी उघडा, बाहेर या आणि जगाचं कल्याण करायला लागा असं. आणि जो जगाचं कल्याण करतो, जे आपलं बी कल्याण करतो, जगाचं कल्याण करतो, जो ज्ञान घेतो आणि त्याला माहीत आहे की हा देह आपल्याला कशाला मिळालेला आहे. आपल्याला सर्वसाधारण लोकांना काही माहीत नसतं की हा देह आपल्याला का दिला परमेश्वराने, ही संधी का दिली. तर ही संधी मायबापा आपल्याला लक्ष 84 येवण्याच्या दुःखातून सुटून जाऊन परमेश्वर प्राप्ती करून घेण्यासाठी आपल्याला ही संधी दिलेली आहे. परंतु आपल्याला ते कळतच नाही, समजत नाही. आणि मग आपण इथं येतो आणि इथं आल्यानंतर आपल्याला गुरु चांगला भेटत नाही आणि मग आपण भरकटतो आणि मग संसाराच्या नादी लागतो आणि संसारामध्ये आपलं जीवन सगळं संपून जातं आहे, आपण मरतो. आणि मग आपल्या हातची ही संधी जी आहे परमेश्वर म्हणजे ह्या लक्ष 84 यवनातून दुःखातून सुटून जाऊन परमेश्वर प्राप्ती करून घेण्याची जी संधी आहे ती आपली संधी आपल्या हातून निघून जाते आणि आपण लक्ष 84 येवण्यात गुंतून पडतो आणि अनंत कोटी वर्ष भरमत राहतो आणि आपल्याला तिथं आपल्याला दुःखच दुःख दुःखच दुःख होत असतं मायबाप. त्यामुळं श्रीकृष्ण महाराजांनी त्याला सांगितलं, अर्जुना तू माझं चिंतन कर, चिंतन मनमना भो मद भक्तो मध्याजी माम नमस्कुरु मामे वैशेषी सत्यम ते प्रतिजानी प्रियोशी. असं श्रीकृष्ण महाराज त्याला नेहमी म्हणतात, तू योगी हो, माझा चिंतन कर. आपण मग अर्जुन म्हणतो, देवा मग मी जर तुमचं चिंतन करतो, परंतु जर माझं चिंतन माझ्याकडून पूर्ण झालं नाही ह्या जन्मात आणि मग ते जन्म पूर्ण झालं नाही आणि मधातच माझं चिंतन सुटलं किंवा मधातच मी ह्या जन्मात मी गीतेचा अभ्यास केला आणि तो अभ्यास अपूर्ण राहिला तर पुढे जन्मात माझं काय होईल? ऐति संदर्भ योगाचलित मानस अप्राप्य योग संसिद्धम कालीनात्मने अप्राप्य योग संसिद्धम कामगती माझी काय गती होईल? मी कच्चन वरिष्ठ छिना भ्रमिव नष्टती अप्रतिष्ठो महाबाहो हिमुडो ब्रह्मणपती यतन्मे संशय कृष्ण छेतो मरस्य शेषता तो धन्य संशय शाशे छेता न उपपद्यते. माय बाबा ते म्हणला की मी तुमचं चिंतन करतो बरोबर आहे देवा, परंतु मी तुमचा अभ्यास बी करतो, परंतु मी माझा अभ्यास अर्ध सुटला, माझं चिंतन अर्ध सुटलं तर माझी काय गती होईल हे मला सांगा. मी त्या ढगासारखा छिन्न विछिन्न होऊन पडणार तर नाही ना? आणि अप्रतिष्ठ विबुडो ब्रह्मणपती. आणि मग ते म्हणले आणि माझे हे संशय आहेत ते संशय माझे दूर करा द्यावा आणि मग मी तुमचं चिंतन करतो, तुमचं ज्ञान पण घेतो गीतेचं. तर माय बाबा हे ज्ञान झाल्यानंतर आपल्याला चिंतन केलं, आपण परमेश्वराचं चिंतन केलं आणि ते अर्ध सुटलं, आपण ज्ञान घेतलं ते अर्ध सुटलं तर माणसाचं काय होतं आहे? ते म्हणले अर्जुना पार्थ नैवे नामुत्र विनाशस्तशी विद्यते. ज्यानं ज्ञान घेतलं पण अर्ध सुटलं, ज्यानं परमेश्वर चिंतन केलं परंतु ते परमेश्वर प्राप्तीला पावलं नाही, तर त्याचं काही होत नाही. ते म्हणले अर्जुना, पार्थ नैवे नामुत्र विनाशस्ते विद्यते, त्याचं कुठेही विनाश होत नसतो. तर ते ज्याप्रमाणे आपण उन्हाळ्यामध्ये एखाद्या जमिनीत काही धन पेरलं तर ते पाऊस पडल्यावर तरारून उगवत आहे, त्याप्रमाणे आपण जर पुढ्या जन्मात गेलो मनुष्य जन्मात तर आपल्याला ते पूर्व केलेलं चिंतन, पूर्व केलेला अभ्यास हे आठवतो आणि आपण पुन्हा चिंतन करायला लागतो किंवा पुन्हा अभ्यास करायला लागतो. आणि आपलं तिकडं इथंच काय अमूत्र म्हणजे परलौकिक देखील आपलं वाईट होत नाही. पार्थ नैवे नामुत्र विनाशस्त शिवदिते आणि नाही कल्याणकृत कच्चित दुर्गतीम तात गच्छति. आणि कोणी जर कल्याणकारक काम करीत असेल तर त्याची दुर्गती कधीच होत नाही अर्जुना. त्यामुळं तू काय कर, गीतेचा अभ्यास कर आणि माझं चिंतन कर, असं श्रीकृष्ण महाराजानं अर्जुनाला सल्ला दिला. मग श्रीकृष्ण महाराज म्हणतात, तसा माणूस जो आहे ज्याचं अर्धवट ज्ञान सुटलं, अर्धवट चिंतन सुटलं, तर तो पाप कुठं जन्मतो, त्याला मनुष्य जन्म निश्चित भेटतो, कुत्र्या मांजराचा जन्म त्याला भेटत नाही. हे एक महत्त्वाची गोष्ट आहे माझ्या बाबत. तुम्ही जर ज्ञान घेतलं हे गीतेचं, गीता वाचली तर तुम्हाला पुन्हा कोण्याही खालच्या जन्मात जाण्याची गरज नाही. आणि तुम्ही कुठं जन्म होतात, असे दरिद्री गरिबी तुमचा जन्म होत नाही, तर कुठं होतो मग? प्राप्य पुण्यकृता लोका नुषित्वा शाश्वती समा सुचिनाम श्रीमताम गेहे योग भ्रष्टो विजयते. तुमचा जन्म पाप्य पुण्यकृता लोका नुषित्वा शाश्वती समा सुचिनाम श्रीमताम गेहे, सुचिनाम चांगल्या श्रेष्ठ घराण्यात तुमचा जन्म होतो, श्रीमंत घराण्यात जन्म होतो आणि तिथं तुमचं काय होतंय मग, किंवा कुठं जन्म होतो, अथवा योगिन्यामेव कुले भवती धीमताम आणि येतदी दुर्लभतरम लोके जन्म युधिष्ठिरम. तर किंवा योगी कुळामध्ये तुमचा, अथवा योगिनामेव कुले भवती धीमताम म्हणजे अतिशय उंच प्रतीच्या घरामध्ये तुमचा जन्म होतो आणि हा जन्म अतिशय दुर्लभ आहे. येतदी दुर्लभतरम लोके जन्म युधिष्ठिर. आणि तिथं गेल्यावर काय होतंय मग, तिथं गेल्यावर तत्र बुद्धिसंयोगम लभते परदेहकम. तिथं गेल्यावर तुम्ही जे पहिल्यांदा ह्या जन्मात पहिल्या जन्मात जे केलेलं असतं चिंतन, जे घेतलेलं असतं ज्ञान, ते ज्ञान जसं एखाद्या शेतामध्ये आपण बी टाकतो उन्हाळ्यात आणि ते पाऊस पडलं की तरारून उभं येतं आहे, वर येतं आहे, त्याप्रमाणे तुम्ही त्या दुसऱ्या जन्मात गेल्यानंतर मनुष्य जन्मात तिथं हे तुमचं ज्ञान, तुमचं हे चिंतन तरारून येतं आहे, तरारून तत्र बुद्धी सब लभते पूर्वदेहकम, पूर्वदेहातली बुद्धी तुम्हाला प्राप्त होती आणि येतं ते चतुर् संशिदो करून नंदन.
आणि पूर्व मग पूर्व काय होतं? पूर्वाभ्यासेन तेन ह्रियते हे सोपीसा. ते पूर्व अभ्यास असतो तुमचा, पूर्वचिंतनाची सवय असते आणि मग ते पूर्वचिंतन पूर्ण अभ्यास तुम्ही पुन्हा करू लागतात, त्याच्याकडे तुम्ही ओढले जातात. पूर्वाभ्यासेन तेनेव ह्रियते हे सोप्या, त्याच्याकडे तुम्ही ओढले जातात. जिज्ञासुरूपे योगस्य शब्दब्रह्मांती वर्तते. आता जिज्ञासू ज्ञानी जो आहे शब्दब्रह्माला म्हणजे चार वेदाच्या ज्ञानाला ओलांडून पुढं जातो, तर शब्द ब्रह्मांती वर्तते. प्रयत्नाधिस्ते मानसो योगी संसिद्ध कल्मिस अनेक जन्मसंसिद्धो आणि तो याती परामती. आणि असा प्रयत्न करणारा योगी असेल तर तो काय होतो, त्याला काही काळानं का होईना पण परमेश्वराची प्राप्ती होते. प्रयत्न देते माणसो योगी संसिद्ध किल्बिष अनेक जन्म संसिद्ध ततो याती परामती. त्यामुळं अर्जुनाला श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना ज्ञान घे, परमेश्वराचं चिंतन घे, तू योगी हो. आणि योगी कसा हो? योगी ते म्हणले योगी पावन मनाचा साहे अपराध जनाचा, जग रागे झाले वन्नी संती सुखे व्हावे पाणी, तुम्ही तरुणही स्वतः ताटे उघडा ज्ञान. म्हणजे असं जगानं किती राग झालं तरी आपण त्याला सुखानं पाणी व्हायला पाहिजे, असं श्रीकृष्ण महाराजांना योगी होण्याचा सल्ला आणि परमेश्वरा म्हणजे परमेश्वर चिंतन करण्याचा सल्ला आणि गीता ज्ञान घेण्याचा सल्ला श्रीकृष्ण महाराजांनी घेत दिला. कारण ते म्हणले, अर्जुना तू गीता ज्ञान जर घेतलंस तर हे जे ज्ञान आहे ह्या ज्ञानापेक्षा जगामध्ये काही पवित्र नाही. नाही ज्ञानेन सदृशम पवित्र विद्यते आणि तत्स्वयं सिद्ध कालीनात्मनिविद्यते. आणि मग हे ज्ञान झाल्यानंतर हे ज्ञान तुझं अर्जुना कोणी याच्यात हिस्सा मागणार नाही, कोणी हे ज्ञान तुझं चोरून नेणार नाही आणि हा ज्ञान म्हणजे नष्ट भ्रष्ट होणार नाही. त्यामुळं अर्जुना तू एक तर परमेश्वराचं चिंतन कर आणि गीतेचं ज्ञान घे आणि हे ज्ञान तुला अनेक जन्म कामी येईल आणि त्या कामी येईल आणि तुला काही काळानं का होईना कालेनात्मनिर्णती परमेश्वराची प्राप्ती काही काळानं का होईना पण निश्चित परमेश्वराची प्राप्ती होईल. मायबाप हो, तुम्ही देखील परमेश्वराचं चिंतन करा, नाही तर गीतेचं ज्ञान घ्या आणि परमेश्वराची प्राप्ती तुम्हाला निश्चितच होईल अशी मी तुम्हाला खात्री देतो. मायबाप हो, म्हणून ज्ञान घ्या, परमेश्वराचं चिंतन करा अशी मी तुम्हाला विनंती तुमच्यापाशी करतो आणि तुमची रजा घेतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.